नमस्कार मित्रांनो, आपल्याला जायचं आहे कुंभमेळ्याला आणि कुंभमेळ्यामध्ये आपलं सगळं पॅकिंग बिकिंग सगळं झालेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण असं काही झालेलं नाही. आताशी प्लॅन तयार झाला आहे, कसं कसं जायचं, किती किती दिवसांचा राईड आहे. आणि त्याच्या पाठीमागं आपल्याबरोबर आपण जाणार आहे, तर आपण एक मित्राला विचारलं निलेशला, तर निलेश म्हणला की साधारणतः आम्ही पण एक कंपनीमध्ये सुट्टी काढायला जातो. आता विषय असा झाला आहे की तो गेला कंपनीत सुट्टी काढायला आणि त्या साहेबच म्हणतात मला पण यायचं. त्या साहेब निघाले तर आणखी दोघं तिघं जण निघालेत. आता कन्फ्युजन असं आहे की निघायचं होतं मला ॲक्च्युली 20 तारखेला, आज आहे 23 तारीख, सॉरी 22 तारीख आहे आज, 22 जानेवारी. अडचण अशी आहे की ते म्हणतात 1 तारखेला जाऊ, मला 5 तारखेला एक काम आहे. ते म्हणतात बरं 6 तारखेला जाऊ, तर माझा परत 12 फेब्रुवारीला एक कार्यक्रम आहे. आता लय मोठा प्रश्न पडला आहे. आज जावं तर RTO ऑफिसने आपल्याला सांगितलं की आमच्याबरोबर एक राईड करा. तर मग आपला बारामतीचा बारामती रायडर्स हब नावाचा आपला ग्रुप आहे, बारामती बुलेट क्लब हा ग्रुप आहे, ते आम्ही सगळेजण मिळून एक बारामतीमध्ये मस्तपैकी अशी राईड करणार आहे. तर राईड करायची आहे, त्यामुळं कुंभमेळ्याचं नियोजन फीस काढलेलं आहे. पण आपल्याला कुंभमेळ्याला 100% जायचंच आहे, अगदी 100% जायचंच. तर कसा प्लॅन करू मित्रांनो?